हॅलो, आज झालेल्या गट कच्या परीक्षेत अनेकांना हा प्रश्न अवघड वाटला, सुटला नाही आणि सुटला तर वेळ खूप गेला. कारण या ठिकाणी म्हणलं आहे A is equal to four, B is equal to six, C is equal to eight आणि ह्या क्रमाने D is equal to ten असं होत जाईल. आणि ह्या मोठमोठ्या संख्या याच्यात टाकायच्या, परत याच्यावरती काहीतरी प्रोसेस करायची आणि ह्या आतले चार गोष्टी शोधायच्या आणि परत त्यांचे अल्फाबेटिकल कोणत्या लेटर आहेत ते शोधायचे. हे टाईम कन्झ्युमिंग होतं. तर हे प्रकारचं गणित मग थोडक्यात शॉर्टकटमध्ये कसं सोडवता आलं असतं, तर सरळ ए बी सी डी म्हणलो असतो आपण. <clears throat> कारण हे एका सरळ रेषेतच वाढत गेलेले ए बी सी चार सहा आठ. आता या ठिकाणी ए इथं आहे, एपासून चालू झालो बीपर्यंत गेलो, सी डी, म्हणजे हा काय बनला, उलटा चार बनला. आणि ज्याचं आतले हा गोष्ट आहे ती छोटी आहे, बाहेरच्या गोष्टी मोठे, बाहेरून मोठ्या बाजूने आले, आतमध्ये छोट्या बाजूकडं. ए बी सी डी झालं. नंतर E F G H, E इथं आहे, एफ इकडे येणार, जी इकडं एच. आता हा सरळ चार बनणार, म्हणजे इथं खाली एफ आणि जी येणार राहणार, E F G H, F आणि जी खाली राहिला. नंतर ए बी सी डी झालं, ई एफ जी एच झालं, H I J K, H आता बाहेरून चालू होतं आहे म्हणल्यावरती हे बघा ए बी सी डी झालं, E F G H, I J K L, I, आयपासून I बाहेरून चालू झाला, आय नंतर परत उलटा चार बनणार असा, आय जे के, म्हणजे जे इथं के इथं, जे के आणि एल परत बाहेर, म्हणजे हे झालं के जे जी एफ सारखं उत्तर, के जे जी एफ, पर्याय नंबर तीन. या ठिकाणी नवीन डायग्रामवरती परत एकदा सांगतो. इथून चालू केलो आपण, ए सगळ्यात खाली सगळ्यात बाहेरून चालू झालो ए, नंतर सगळ्यात वरती गेलो, सगळ्यात खालून सगळ्यात वरती गेलो आणि मध्ये गेलो, बाहेरून मध्ये गेलो, ए बी सी डी आलं लक्षात. सगळ्यात खालून सगळ्यात वरती आणि सर्वात बाहेरून सर्वात बाहेर, बाहेरून आतमध्ये आणि आतमधून बाहेर बाहेर, ए बी सी डी झालं, ई एफ जी एच. आता ई एफ जी एच हे असं, नंतर I J K L, I J K L परत असं, हे ए बी सी डी, नंतर ई इथं आहे, ई, ईपासून एफ इथं, F G H बाहेर, बाहेरून आतमध्ये आलो, बाहेरून आतमध्ये आलो आणि आतून परत बाहेर गेलो. हा उलटा चार, नंतर सुईचा चार. ए बी सी डी झालं, ई एफ जी एच झालं, I J K L, I बाहेरून आतमध्ये आलो, आता परत उलटा चार बनावं लागणार आहे असा, I जे के एल म्हणजे जे इथं आणि के इथं, I J K L, L परत बाहेर आलो आपण आणि इथं E F G H, F इथं आलता आणि जी इथं आलता. या चार गोष्टी मिळाल्या आपल्याला, के जे आणि जी एफ. नंतर पुढं गेलो, ए बी सी डी झालं, ई एफ जी एच झालं, I जे के एल झालं, M N O P, M बाहेरून एन आतमध्ये, ओ परत असा आणि परत M M N O P, P बाहेर, म्हणजे हा असा सुईचा मोठा चार बनला. समजलं? फक्त ए बी सी डीपासून म्हणत गेलो असतो आणि कशी डिझाईन बनते ते पाहिलं असतं तरी हा प्रश्न निश्चितच सुटला असता. Thank you.